नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील खोपडी या ठिकाणी आज झालेलं मैदान आणि या मैदानाचा ना भूतो ना भविष्याती असा लागलेला निकाल. तर अं, बैलाचे मालक आपल्या सोबत आहे. मित्रांनो, या मैदानात अं, चांगल्या चांगल्या गाड्या या बाजूला गेल्या आणि अं, एक नंबरचा मानकरी ठरला छत्रपती संभाजीनगरचा आणि पुण्याचा बैल. अं, प्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव बळीराम पोले,
अं, राहणार?
गांधीली, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
बैलाचं नाव?
ओमकार. कालच झाला होता, परवा दिवशीच पायरा पायरा झाला.
बर.
पण सकाळी गटाला गाडी चांगली पळाली, सेमीला चांगली पळाली आणि फायनलला तास नंबर दोन सांगितलं.
हम्म हम्म.
त्याच वेळेस आम्ही मनात अं, गाठकून बांधली की आपण आज बुलेटचे मानकरी होणार म्हणून.
बर, अं, कितवं मैदान आहे बरं हे गुलालात?
गुलाला सहा सात मैदान झाले गुलालाचे.
आणि अं, नंबरचा मानकरी पहिला नंबर?
पहिला नंबर अं, तुर्काबाद खराडी आपल्या छत्रपती संभाजीनगरलाच घेतला होता आपण एक.
बर.
आणि आज हा दुसरा दुसरा आहे हा.
आज काय सांगाल मग आज अं, विशेष, कारण की chimnya आणि samrat ची गाडी अं, तुमच्या गटात होती फायनलला, तर ती गाडी मागे राहिली आणि तुमची गाडी पुढे आली एक.
हो, बरोबर आहे. ते काय राहतं माहिती का, जनावराचं असतं ते, कधी कमी जास्त, ते कमी पळते असं आम्ही म्हणू शकत नाही, कारण की कधी ते बी पळते, कधी आपले बी कमी जादा होत असत.
हा हा. हम्म हम्म. अं, दुसरा बैल कुठला म्हणले?
दुसरा बैल पुण्याचा होता, बोर शिरवळ.
हम्म, बर, कसं नियोजन लागलं मग?
नियोजन आमचे बाळूनाना सुळके आणि बबन रोपनर हे नातेपुत्याजवळ दही गाव म्हणून यांचं गाव आहे.
हा हा.
आपला बैल बी तिकडे गेला त्यांच्याकडेच असतोय, तर तेच नियोजन करतात बैलाचं सगळं.
फायनलला उशीर झाला मग अं, काही अं, अंधारामुळं?
नाही, अंधारामुळं काय आता सगळ्यालाच होतं ते अंधार.
हा हा.
आठ गाड्या ज्या होत्या त्या आठही गाड्याला प- अंधारातच पळायचे होतं ना.
हम्म, बर.
याच्याकडं.
बोला ना, बोला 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 बोला.
काय सांगाल, नाव सांगा एकदा प्रथम.
माझं नाव संतोष चंदनसे.
बर, काय कसं नियोजन होतं आज? आज खोपडीचं मैदान झालं आणि एक नामांकित मैदान आहे, या मैदानामध्ये प्रथम पारितोषिक बुलेटचे मानकरी ठरले.
हे संग्राम आणि ओंकारने याच्या पहिले दोन तीन नंबर चांगले केलेले आणि जेव्हा जेव्हा बी संग्राम आणि ओंकार पळाले ते जोड गुलालातच राहिलेली आहे.
बर. हा हा. बर.
तर दुसरे पायरे भरपूर येत होते ओंकारसाठी, पण बाळनानाचं चित्रा ड्रायव्हरचं आमचे सरपंच आहे आणि भाऊ आहे आमचे मोठे बलराम भाऊ, आमच्या सर्वांची इच्छा झाली की बाबा परत या मैदानामध्ये आपण संग्रामच आणावं एकदा, आणि ती जोड हाणली आणि आमची पूर्ण इच्छा आज ओंकारने संग्रामनी पूर्ण केली.
हम्म. हम्म हम्म. आ, मोठ्याल्या बैलांसोबत पैरे झाले का त्याचे?
पैरे म्हणजे या मैदानासाठी बी एक दोन मोठे पैरे आले होते, पण आम्ही आमची इच्छाच मनातून झाली होती सर्वांची की यावेळेस संग्राम हाणायचा आहे मैदानामध्ये.
नामांकित बैला. बर. अच्छा.
हो.
बर, कोणत्या खांदी पळतो?
हा दोन्ही खांदी पळतो.
आता आज अं, कोणत्या साईडने होता?
आज ह्या उद्या साईडने पळाला.
उजव्या साईडने पळतो. कितव्या तासावर?
दोन नंबर तास सकाळपासून आज दोन नंबर तास होतं आणि ते दोन नंबर तास आम्हाला संध्याकाळपर्यंत लकी ठरला.
फायनलला बी?
गट सेमी फायनल दोन नंबर.
म्हणजे फायनलला बी?
हो, गट सेमी फायनल
फायनलला पण, गटाला, सेमीला
क्या बात.
दोन नंबर तास तास.
आणि फायनलला पण.
म्हणजे अं, ही पहिली वेळ असेल की अं, सुरुवातीपासून?
हो हो.
हो, याच्या पहिले पण आम्ही संग्राम आणला तर आम्हाला फायनलला कड लागायची, त्यामुळे चौथा नंबर झाला आमचा.
अं, हम्म हम्म बर,
कधी इकडची कड लागायची, आजमध्ये तास लागला सर्वाधिक.
काय विशेष गुण बैलाचे बरं ओमकारचे?
बैलाला काहीच नाही, बैल पळतोच, हा पहिल्यापासून पळतो आणि ज्या ज्या वेळेस पायरा चांगला होईल बैल नंबरातच राहील.
हम्म हम्म
कडानं सेमी काढल्यात मैदान.
आणि कडाने प्रॉब्लेम नाही, पब्लिकचा प्रॉब्लेम नाही.
विशेष म्हणजे कडानं सेमी काढल्यात.
बर, द्या ना भैयाकडे द्या ना. भैयाला सांगितलं होतं मी की गुलाल झाला तर मुलाखत घेऊ. काय सांगशील आजचं नियोजन आणि कसा पळाला ओमकार?
ओमकार काय कायमच पळतो पण.
ओमकारच्या गाडीवर तू होता?
हो, नाही, ओमकार कायमच पळतो आणि शिस्तीने पळतो.
बर
वासरू जरी टाकलं ना तरी खिळ्यावर घेऊनच पळणार.
काय इथं की रोडच्या कडेला डांबरीच्या मैदान
दोन्ही साईड बैल कडनच पळतो.
बर,
केलं
पब्लिक लागली, आत नाही लागली, त्याला काय नाही अडचण येत.
आजचं नियोजन चांगलं होतं.
हो, नियोजन चांगलं होतं. दोन तीन वेळेस आपली तीन वेळेस गाडी एका जोत्यात पळाली त्या संग्रामची आणि ओमकारची गाडी फायनलला राहिली.
हम्म हम्म
पण कुठेतरी काहीतरी हुकायचं त्या कारणामुळे तिसरा किंवा चौथा हा नंबर कायमच करायची गाडी. पण आज गट सकाळी गटाला सुद्धा दोन नंबर तास लागलं, सेमीलाही दोन लागलं आणि फायनलला बी दोन लागलं.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आज गाडीने एक नंबर केला.
दुसऱ्या तासावर गाडी होती आणि अं, बाजूला कोणती गाडी होती?
हो, दोन नंबर तासावर. बाजूला samrat आणि chimnya ची गाडी होती.
मग अं, थोडीशी धाकधूक नव्हती का?
नाही, धाकधूक त्याला काय, बैल बैल हा आपला पळणार बैल.
नाही, बैलाला नाही, तुम्हाला धाकधूक नव्हती का?
नाही, धाकधूक काहीच नव्हती.
आणि कोणी झाला असता संभाजीनगरलाच बुलेट गेली असती.
कारण बर, म्हणजे अं, निर्विवाद राहिला बा संभाजीनगर.
नाही.
हो.
चला, अभिनंदन तुमचं. आणि पुन्हा कधी मैदानात दिसणार जोडी? जोडी दिसणार की अं, पुन्हा जोड पडून दिसणार?
आता कोरे नाही, जोडीचं अजून काही नियोजन नाही केलं. आता कोरेगावचं जे हिंदकेसरी मैदान आहे त्या मैदानात बघू आता कसं कसं होतंय.
हम्म हम्म बर,
बाणाला घ्या.
काय सांगाल ओमकार बद्दल? ओमकार अं, कधीपासून आहे तुमच्याकडे ओमकार?
ओंकार आता आमची खरेदी झालेली जवळजवळ दीड दोन महिने झाले.
हा,
हा,
बर. आणि खरेदी झाल्यापासून किती मैदान झाले मग?
मैदान त्याची भरपूर झाली, पण काय कारणास्तव आमच्या सुट्टीमुळं त्याचा अंदाज लागत नव्हता ना.
हम्म हम्म बर,
तानपणामुळं आम्हाला अजून त्याचा अंदाज आला नाही.
आमच्या हातामुळे म्हणजे बैलामुळे आम्ही कधी त्यांना असा पळून कधीच मार खाल्ला नाही.
हे पहिलंच बक्षीस आहे ना बुलेटचे मानकरी?
हा, पहिलं
हा, पाहिजे बस.
याच्या अगोदर जे झालं असेल ते पैशात झालं असेल किंवा दुसरं काही,
ते पैशाच, हा
हा, पैसे.
पण बुलेटचे मानकरी झाले आज.
पैशाचे बक्षीस. हा
हा, बरोबर बरोबर.
मग अं, वेगळा आनंद म्हणावा लागेल. घरून
हा, आज वेगळाच
हा, फुल
फोन येऊन गेले का?
आनंद आहे.
वेगळा आनंद.
घरून फोन येऊन गेले?
हा, भरपूर.
बर, बैलाची खरेदी कुठली हो?
खरेदी अं, गु- बुलढाण्याचा बैल आहे.
बुलढाण्याच्या.
हा, ह्यांच्यापासून खाली शंभर सव्वाशे किलो- किलोमीटर आहे.
गुम्मी म्हणून गाव आहे.
गुम्मी.
बर, कसं नियोजन लागलं तुमचं खरेदीचं?
नियोजन म्हणजे आमचं हे चित्र ड्रायव्हर आहे का, शिवने बैल हा पहिला हान दिला होता.
हम्म हम्म बर.
मग ते म्हणले की एवढा बैल आपल्याला घ्यायला लागतोय मामा.
हम्म हम्म
मामा आम्ही आमचं झालं बोलणं, आम्ही गेलो बैल बघितला आणि आलो घेऊन.
बर, तुमचे आणि यांचे संबंध कसे मग?
पोळे मामाचे बैलामुळे.
संबंध म्हणजे असे बैलामुळे संबंध झाले.
बरं, मग आता दोघं मिळून बैल आहे.
हा. हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पुन्हा लवकरात लवकर अं, ओमकारला मैदानात दिसू द्या.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.